नमस्कार, संवाद लाईव्ह टीव्हीमध्ये आपलं स्वागत. लोकसभा निवडणुकीच्या महत्त्वाच्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आता बातमी पाहूयात महादेव जानकरांच्या पत्रकार परिषदेची. चौथ्या टप्प्यात पार पडणाऱ्या SHRUR LOKSABHA मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी उमेदवारांचा प्रचार सध्या जोरात सुरू आहे. खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या प्रचारासाठी पशुसंवर्धन आणि दुग्धविकास मंत्री महादेव जानकर यांनी आज शिरूरमध्ये पत्रकार परिषद घेतली. जनतेचे प्रश्न माहिती असलेला आणि सुशिक्षित अशा आढळराव पाटील यांना निवडून देण्याचं आवाहन यावेळी जानकरांनी केलंय. धनगर समाजाला मीच आरक्षण देणार असं आश्वासन देत बैलगाडा शर्यत, आरक्षण, पवारांची घराणेशाही अशा अनेक विषयांवर जानकर यांनी भाष्य केलंय. पाहुयात महादेव जानकरांची ही पत्रकार परिषद.
आहे. आणि मला अपेक्षा आहे, भरोसा आहे की आढळराव पाटलांचं संसदीय काम, एक वेल क्वालिफाईड इंजिनियर असलेला माणूस, अतिशय चांगलं हे केलेलं आणि त्यांना प्रशासनाचं नॉलेज असलेला माणूस आहे. तुमच्या तालुक्याने, तुमच्या SHRUR LOKSABHA मतदारसंघाने नेहमी प्रेमच केलेलं आहे. ते प्रेम पुन्हा वृद्धिगत राहावं आणि देशाचं समृद्धी आणि संरक्षण करण्याचा मान आपण द्यावा म्हणून विनंती करण्यासाठी, आग्रह करण्यासाठी आज मी शिरूरला आलेलो आहे. माझ्या माहितीप्रमाणे दुसरी गोष्ट आहे की बैलगाड्याचं ॲनिमल हजबंडरीचा मिनिस्टर मीच आहे. दोन्ही सभागृहामध्ये कायदा केला. शेतकरी काय करतो, मुलावर जेवढं प्रेम करत नाही तेवढं आम्ही बैल बैलावर प्रेम करतो, आमचा धर्म आहे. परंतु काही लोकांनी कोर्टात आमच्या विरोधात याचिका टाकल्या क्रुएल ॲक्टच्या माध्यमातून. तामिळनाडूमध्ये क जलकुटीचा कायदा बनवला आणि त्याच्यापेक्षाही चांगला कायदा आमच्या असेंब्लीनं बनवला. दोन्ही सभागृहात विशेष मी अभिनंदन करीन, काँग्रेस राष्ट्रवादीसुद्धा करीन. मी त्यांना विनंती केल्यानंतर त्यांनी आम्हाला मतदान दिलं. भाजप, सेना, रासपा, काँग्रेस आणि राष्ट्रवादी ह्या बैलगाड्या शर्यतीला सर्व सभागृह एकत्र करण्याचं काम आम्ही केलं होतं. आणि आजपर्यंत तिथं एवढा मोठा वकील बी कुणी दिला नव्हता, पण मी पहिला मिनिस्टर झाल्यानंतर दीड कोटीचा वकील दिला की बाबा बैलगाड्या शर्यत हा आमचा धार्मिक सण आहे आणि आम्ही तिथं त्यांना बैलांना मारत नाही, मुलापेक्षाही प्रेम आम्ही बैलाच्या ह्याच्यावर चालू करतो. आणि मी नम्रपणे सांगेन की माझ्या एवढं ॲनिमल हजबंडरी मिनिस्टर म्हणून देशामध्ये कुठल्या मिनिस्टरने हे केलं नाही. मी स्वतः अफिडेव्हिट द्यायला गेलो आणि त्यात मी योगदान मानेन की आढळराव पाटीलसुद्धा माझ्याबरोबर होते. तिथं राष्ट्रवादीचं कोण नव्हतं. राष्ट्रवादीने आम्हाला इथल्या खालच्या सभागृहात पाठिंबा दिला, वळसे पाटलांनी वगैरे, हेही नम्रपणे मी सांगतो. परंतु ह्याचं क्रेडिट हे ॲनिमल हजबंडरी मिनिस्टर आणि त्यात मेजॉरिटी मला काय लो पॉईंट्स पाहिजे होतं ती डॉक्टर आपल्या शिवाजीराव आढळराव पाटलांनी दिलं. दिल्लीमधलं सांगतो, कर्नाटका आंध्राचा निकाल लागला पण त्याच्यापेक्षाही मी कायदा सक्षम बनवला. आणि मला वाटतंय थोड्याच दिवसात आम्हाला बैलगाडी शर्यत देखील आम्हाला चालू होईल. पण आज ती कोर्ट मॅटर असल्यामुळं मी बोलणं योग्य नाही. उद्या कोर्टाचा आचारसंहितेचा भंग होईल, म्हणून मी नम्रपणे आपल्याला सांगतो की जे कायदा कोर्ट जे करते त्याला अधीन राहून राज्य सरकारनं कायदा बनवला, नवीन धोरण बनवलं बैलगाड्या शर्यतीबद्दल. बाबुराव नगरमध्ये येताना आम्ही बघितलं रस्तं एकदम टॉपमध्ये चाललं ते. ब दौंडला गेलो, महाराष्ट्रात आता दौंडला आमदार रासपाच आहे, एवढा निधी कुठंच मिळाला नाही, एवढं रस्ते निधी देण्याचं काम केलेलं आहे तिथं, ते तुम्हाला सांगतो. परत रस्त्याचा असेल, सिंचनाचा प्रश्न असेल, मी पश्चिम महाराष्ट्रातलाच आहे. ह्यांनी काय करायचं, अर्ध करायचं सोडून द्यायचं. त्याला देखील मोदी साहेबाकडून, गडकरी साहेबाकडून पैसे आणून पश्चिम महाराष्ट्रातले रस्ते असतील किंवा आमचे सिंचनाची धरणं असतील त्याला पैसा मुबलक आणण्याचं काम देखील आमच्या माध्यमातून राज्य सरकारनं केलेलं आहे. शाहू फुले आंबेडकर म्हटलं जातं, मराठा समाजाचे अकरा मुख्यमंत्री झाले पण मराठ्याला रिझर्वेशन देऊ शकले नाहीत. त्या कमिटीचा मी सदस्य आहे मराठा समाजाच्या आणि धनगर समाजाच्या आरक्षणाचा. बांधवांनो, देवेंद्र फडणवीसनं सांगितलं कितीही तिजोरी खाली झाली तरी चालेल, पण मराठ्यांच्या पोरांना आरक्षण मिळायला पाहिजे. ओबीसीला धक्का न लावता, माळी साळी माळी कुळी धनगर परत म्हणाल की आमचंच खाल्लं, बिलकुल नाही. त्यांचा अधिक आरक्षणाला धक्का न लावता मराठ्याला स्पेशल दिलं आणि सारथी नावाची ऑर्गनायझेशन तयार करून त्या माध्यमातून त्या समाजाचा विकास केला. म्हणून मराठा समाजाला माझी विनंती आहे, काही नेते येतील, आपला पक्ष आहे, आपल्या आपल्या साहेबाचं बघा, साहेबांनी काय केलं, पुतण्यासाठी, पोरीसाठी, दोघांसाठी करायचा प्रयत्न केला, पण आता नातवासाठी बी लागायला लागलेत. म्हणजे ह्याच्यापेक्षा दुर्दैव काय असू शकते. आणि धनगर समाजाबद्दल मी एकच सांगेन, धनगराच्या आरक्षणाचा मुद्दा पहिला एकोणीसशे सत्त्याण्णवला मीच दिल्लीला मोर्चा काढला होता आणि मीच आरक्षण देणार आहे. आज तुम्हाला सांगतो, आज आम्ही आदिवासीचं आरक्षण दिलेलं आहे धनगराला. दोन्ही बाबुराव पाचारण्याचं बी अभिनंदन करेल, राहुल कुरचं बी अभिनंदन करेल. त्यांनी सभागृहात या मुद्द्यात जोरात उचललं होतं, विशेष म्हणजे भाजपच्या, सेनेच्या, रासपाच्या सर्व आमदारांनी. आणि त्यात आम्ही काय केलं की आदिवासीला जेवढं बजेट आहे तेवढं बजेट आम्ही धनगराला दिलं. आणि धनगराच्या मुलामुलींना एस सी एस टीची सवलतीच्या ज्या स्कॉलरशिप आहेत व ज्या ज्यांना घरं बांधायची, दहा हजार घरं बांधून द्यायचे धनगरांना, जमीन द्यायची आहे, ते सारी तरतूद आम्ही बजेटमध्ये केली आहे, त्याचा जी आर काढलेला आहे. बार बार प्रश्न विचारला जातो आणि प-, आमचे पवारसाहेब फार मोठे नेते आहेत, शाहू फुले आंबेडकरचा जप करतात, सेक्युलर करतात, मग ही सामाजिक दरी का ठेवली त्यांनी पवारसाहेबांनी? सामाजिक दरी का ठेवली? सहकार चळवळ मोडीत कोणी काढली? प्रायव्हेटायझेशन शुगर फॅक्टरी आणल्या कोणी? आम्ही तर आणल्या नाहीत. आमच्याकडे तर एक बी दूध संघ नाही, आमच्याकडे एक बी साखर कारखाना नाही, आम्ही फकीरागत फिरतोय. आमचा आहे का कुठं दूध डेअरी? मला माहिती काढा महादेव जानकरची कुठं दूध डेअरी आहे, देवेंद्र फडणवीसचा साखर कारखाना कुठं आहे? म्हणजे बाबुराव पाचरण्याचाही मला नसत, मला नसत.
नाही काय.
म्हणजे ह्याचा अभ्यास करा, म्हणजे माझी नम्र विनंती आहे. आणि वा-, देवेंद्र फडणवीस आजचे जे सक्षम आणि सक्षम मुख्यमंत्री आहे. आज मराठा समाजाचं एवढं क्रांती मोर्चा निघालं, शांत डोक्यानं त्या माणसानं चाणक्यगिरीनं जेवढं जेवढं करता येते कायद्याच्या कसोटीत राहून करण्याचा प्रयत्न केला. धनगरातून ओबीसीत भांडणं लावण्याचा प्रयत्न केला, मराठ्यातून ओबीसीत भांडणं लावण्याचा प्रयत्न केला, त्या साऱ्या मोर्चांना रात्री तीन तीन पर्यंत टॅकल करण्याचा प्रयत्न केला. माझी आपल्याला विनंती आहे, काँग्रेसने या देशावर राज्य केलं, काँग्रेसने बी काही गोष्टी चांगल्या केल्या असतील, त्यांचं आम्ही स्वागत करू. राहुल गांधींनी मोबाईलची सिस्टम केली, त्याच्याबद्दल आम्ही, आम्ही म्हणणार नाही की सारं आम्हीच केलं. म्हणजे काय काय ज्या गोष्टी केल्या त्यांचं अभिनंदन. विशेष म्हणजे आम्ही सारं हुशार आहे असं म्हणणार नाही आम्ही, परंतु ह्यांचे अर्धवट राहिलेले प्रोजेक्ट पूर्ण करायला आम्हाला प्रस्थापित व्यवस्थेला हादरा बसायला लागला.
वडार समाजाला शंभर शंभर श शंभर कोटी.
वडार समाजासाठी स्पेशल महामंडळ बनवलं साहेब, वडारांसाठी शंभर कोटी वडारांना दिलं. म्हणजे ही सामाजिक जाण असलेले आमदार आहेत. माझी आपल्याला विनंती आहे, ज्यांनी शाहू फुले आंबेडकरचा जप केला, त्या शाहूच्या जातीला आरक्षण मिळालं का? या देशात पहिलं आरक्षण चालू केलं शाहू महाराजानं दोन हजार तीनला, सॉरी अठराशे दोनला. त्या शाहूचं ॲडॉप्टेशन करून मा बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की शाहू शाहू माझा गुरु आहे, म्हणजे एवढ्यापर्यंत महात्मा फुलेला गुरु मानून त्यांनी हे केलं. त्या शाहूच्या जातीला दीडशे वर्षानंतर आरक्षण मिळावं लागलं. ही मजबुरी कोणाची? मग शाहूच्या जातीचे जे मंत्री झालते ते जातीचे नव्हते, पण त्या खुर्चीच्या पातीचे झालते का? आज मराठ्यांची दोन टक्के फक्त चांगली अवस्था आहे, अठ्ठ्याण्णव टक्के मराठ्यांची अवस्था बेकार आहे. घर बांधाय देखील घर नाही. पोरीचं लग्न करायचं असेल तर कुठली तरी जमीन विकावं लागत, ती गुंठा बी नाही आता राहिला. ह्याचा विचार केला पाहिजे. धनगरांची तीच बॉम्ब झालेली आहे, धनगरांचं तरी काय झालं? ह्याचं कोण करणार आहे? वडर नाही, काय काडी नाही, ते रामोशाचं नाही, रामोशाला तर गणती तर धरत नव्हती. कमीत कमी ह्या सरकारमुळं या छोट्या छोट्या समाजाला व्हाईस तरी मिळाला. आणि आज काय करतात, त्या मोदीची जात करतात. चायवाला पोरगा पंतप्रधान झाला म्हणून तुमच्या पोटात दुखायला, राजवाड्यातलंच पाहिजे का पंतप्रधान सारखा तुम्हाला? हा शहाजहानच पाहिजे का सारखा एकाच घरातला, गांधी फॅमिलीतलाच पाहिजे का? म्हणजे ह्याचाही विचार लोकांनी कुठेतरी केला पाहिजे. पण माझी विनंती आहे की तुम्ही शिवाजीराव आढळराव पाटील सारख्या एका चांगल्या इंजिनियरला, मी बी इंजिनियर आहे आणि तो बी इंजिनियर आहे, विशेष म्हणजे अशा माणसाला संधी द्यावी. आणि भारतीय जनता पार्टी आणि शिवसेनेचे जे जे कॅन्डिडेट आहेत, आता रासपाला आणि आर पी आयच काही नाही इथं, पण आम्ही आपलं पोस्टर बॉय प्रचाराला फिरतोय विशेष म्हणजे, आणि प पोट तिडकीने फिरतोय विशेष म्हणजे, त्या दृष्टीने ह्यांना मतदान करावं. त्यांचं.
Sanvad live T V, आपला विश्वास, आपलं चॅनल.